आईसाहेब सीतादेवी बोलू लागल्या.
वशिष्ठ म्हणे श्री रघुनाथा वनावश्य न्यावी सीता इचेनी पावसी पुरुषार्था यश सर्वता इचे.
वशिष्ठ गुरुन सर्व हृदयामध्ये जाणलं, कळू येते तुम्हाला अंतर विश्वी विश्वांबर परिहार्याची न लगे मनाचं मनोगत जाणलं प्रभू. म्हणून वशिष्ठ गुरूंच्या लक्षात आलं आणि प्रभू रामचंद्राला बोलले, रामा सीतेला बरोबर घेऊन जावं लागतंय आणि हिच्यामुळे असणारा अनेक असणारा त्या ठिकाणी विजय प्राप्त होणार आहे, नवे नवे लौकिक अर्थ प्राप्त होणार आहे, हिच्यामुळेच तुमचं असणारा अवतार कार्य सीतेला जाणार आहे, म्हणून रामा सीतेला बरोबर न्यावं लागतंय अशी आज्ञा वशिष्ठ गुरुन दिली.
सुरनर मानितील पवाडे एवढी कीर्ती इच्छेची जोडे येची घालून या पुढे वनारोकडे निघावे.
हो, आणि म्हणून करता म्हणले त्या ठिकाणी काही करावं, याच्यामुळे असणारे देव असणारे त्या ठिकाणी काय करतील, तुमच्या कीर्तीचे पवाडे वर्णन करतील, हिच्यामुळे असणारे सर्व पुरुषार्थाची प्राप्ती होईल, हिच्यामुळे असणारं तुमचं शौर्य कार्य अवतार कार्य पूर्णत्वाला जाईल. हिला म्हणले तुम्ही काही करावं, वनाला त्या ठिकाणी घेऊन जावं.
कौशल्या म्हणे वनवासासी श्रीरामा सीता न्यावी सरसी येथे ठेविता पापासी देखता इसी नित्य दुःख.
कौशल्या माता बोलू लागल्या, रामा जी वशिष्ठ गुरुने आज्ञा दिली ती बरोबर आहे, जर हिला रोज आम्ही पाहिलं तर हे तिळ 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 म्हणले काय होईल, त्या ठिकाणी असणारी हा हिचं खच्चीकरण होईल, हिला रोज असणारं दुःख त्या ठिकाणी सतावल्या जाईल, आणि म्हणून करता ही सुखी न राहता सीतेला रोज त्या ठिकाणी दुःखाची प्राप्ती होईल आणि पती परमेश्वराचा वियोग सहन होणार नाही. मग म्हणून करता आमचंही असं म्हणताय की सीतेला प्रभू रामचंद्रानं बरोबर घेऊन जावं.
स्त्री पुरुष वेगळेपण हे तव मरणा परी समरण हेची स्त्रियेची दुःख दारुण प्रतक सेना पुरुषेसी.
स्त्रीला आपल्या पुरुषापासून वेगळं राहणं, वियोग होणं म्हणजे हे मरणापेक्षाही वखट दुःख या, तेच खरं असणारं मरण आहे म्हणले. आणि म्हणून करता म्हणले त्या दुःख हिला ते सहन होणार नाही, आणि म्हणून.